अरुंदा चिडलेल्या मत्स्य शेतकऱ्यानं मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणेंना पोटतिडकीनं साथ घातले आपल्या समस्या समजून घेण्यासाठी अरोंदा इथं यावं अशी मागणी त्यांनी केली आहे आज ही परिस्थिती अशी झाली आहे की आम्ही हुसेन बागवाडीमध्ये सर्वे नंबर एकोणतीस तीस पूर्ण हुसेन बागवाडी आहे सर्वे नंबर एकोणतीस तीस आणि या सर्वे नंबर एकोणतीस तीस मध्ये आम्ही मच्छीमार बांधव आज कित्येक वर्षापासून वर्षानुवर्ष राहत असून आज घराभोवती जमीन नाही ह्या कारणानुसार हे सगळं चाललेलं आहे नाटक पण घराभोवती जरी जमीन आमच्या मालकीची जरी नसली तरी आम्ही कायद्याने हक्काने वापरतो आहे आणि जर मच्छीमारांना कर विस्तारित करण्याचा जर प्रयत्न केला ना तर सरकारला नाही आदळलं तर ह्या नावाचं मच्छीमार जसे नाही म्हणून समजा तुम्ही पण स्थलांतरित करू देणार नाही आणि स्थलांतरित होणार नाही आणि स्थलांतरित जर केलं जिथे डोंगरावर केलं तर डोंगरावरती खाडी घेऊन येणार त्यांच्याकडसून ही माझी आज थांब भूमिका आहे आणि आरो पूर्ण मच्छीमार किनारपट्टीवर स्थलांतर होऊ देणार नाही आणि आता यापुढे जमिनी विकूक देणार नाही हे जमीन आम्हालाच मिळाले पाहिजे सरकारने आज मत्स्य उद्योग मंत्री राणे साहेब आता जिथे असतील तिथे आरोच्या मच्छीमारांना त्यांनी ताबडतोब भेट द्यावी असं माझं म्हणणं आहे प्रत्येक वेळी आज मच्छिमारात अन्याय होतो आहे मागच्या वेळी जठी प्रकरणात अन्याय झाला आहे हे सगळी नाटकं करता सत्ता मिळाली की आपले स्वतःचे पैसे घर भरतायत लोकांना जनतेला जनतेची यांच्या काहीच काही नाही समाज मेला तरी चालेल खाडीत समुद्रात माझं हे ठाम भूमिका आहे मी या पुढे किनारपट्टीच्या मच्छीमारांच्या वस्तीतल्या जमनी शिकू देणार नाही हे कायद्याने तिथले मच्छीमारांना त्या जमिनीचा अधिकार मिळायला पाहिजे आणि नितेश साहेबांनी म्हणजे मच्छी हो सा, मंत्री तातडीने जिथे असतील दिल्लीला असतील तर ते आरुंदाला त्यांनी भेट द्यावी बातमी माझी विनंती आहे आमचं दिवसभरातील सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईन युट्यूब चॅनल